मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओचा थंबनेल तर बघितलाच असेल. तर मित्रांनो, तुमच्यासाठी सरकारने एक नवीन योजना चालू केलेली आहे आणि त्या योजनेमध्ये तुम्हाला बिनव्याजी सरकार कर्ज देणार आहे, तेही तुमच्या व्यवसायासाठी. तुम्ही स्वतःसाठी वैयक्तिक सुद्धा कर्ज घेऊ शकता किंवा तुम्ही ग्रुप ग्रुप तयार करून सुद्धा कर्ज घेऊ शकता, तेही बिनव्याजी. तुमच्या जे तुम्ही जे कर्ज घेणार आहात त्याचे व्याज हे सरकार स्वतः भरणार असे, तुम्हाला फक्त मुद्दल फेडायची आहे. म्हणजे ज्या तरुणांना व्यवसाय सुरू करायचा आहे परंतु त्यांच्याकडे भांडवल नाही आणि अनुभव आणि कौशल्य आहे, अशा तरुणांना सरकारकडून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामार्फत हे बिनव्याजी कर्ज देण्यात येणार आहे. ह्या महामंडळाकडून तरुणांना व्यवसायाकरता वैयक्तिक योजनेतून पंधरा लाख रुपये कर्ज उपलब्ध करून दिले जाते, तर गटाला म्हणजेच ग्रुपला पन्नास लाख रुपयेपर्यंत कर्ज देण्यात येते. या माध्यमातून युवक आणि गटासाठी ही योजना एक संजीवनी देणारी योजना ठरलेली आहे. तुमच्या जिल्ह्यातील किती तरुणांनी या योजनेचा लाभ घेतला आहे, त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तरुणांना कोठे अर्ज करावा लागणार आहे याबद्दलची अधिक माहिती तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर जाऊन पाहू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला लाईक करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या व्हिडिओ मी दररोज अपडेट टाकत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.